महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कामगार कल्याण समितीतर्फे आयोजित आंतरविभागीय क्रिकेट स्पर्धेचा अंतिम टप्पा आज अत्तिग्रेतील संजय घोडावत युनिव्हर्सिटीच्या मैदानावर रंगला. सकस लढतीत सोलापूर विभागाने विजेतेपद पटकावलं, तर नांदेड विभागाचा आक्रमक खेळ दिवसभर आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. आंतरविभागीय क्रिकेट स्पर्धेच्या शेवटच्या दिवशीचा पहिला सामना नांदेड आणि परभणी विभागात रंगला. नांदेडनं नाणेफेक जिंकून परभणीला फलंदाजीला पाठवलं. परभणीनं 20 षटकात 8 गडी गमावून 156 धावा उभारल्या. विनोद भिलारेची 36 आणि प्रभाकर जाधवची 29 धावा विशेष ठरल्या. नांदेडतर्फे दत्ता दाणेदार आणि बालाजी ठोंबरे यांनी प्रत्येकी 3 बळी घेतले. उत्तरार्धात नांदेडनं जोरदार प्रत्युत्तर देत 16.4 षटकातच सामना जिंकला. गौसुद्दीन शेखची नाबाद 58 आणि बालाजी जाधवची नाबाद 52 धावांची खेळी निर्णायक ठरली. सलग तिसऱ्या सामन्यात उत्कृष्ट कामगिरी करत गौसुद्दीन शेख सामनावीर ठरला. दुपारच्या अंतिम सामन्यात सोलापूर आणि नांदेड आमनेसामने आले. पहिल्यांदा फलंदाजी करत सोलापूरनं 20 षटकात 137 धावा केल्या. रोहन तारापूरकरच्या 24 आणि अब्दुल्ला शेखच्या 20 धावा महत्त्वाच्या ठरल्या. नांदेडकडून 37 अतिरिक्त धावा देण्यात आल्या. गोलंदाजीत गौसुद्दीन आणि ताजुद्दीन शेख यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. तथापि उत्तरार्धात नांदेडचा डाव 109 धावांवर आटोपला. सोलापूरनं 28 धावांनी विजय मिळवत विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलं. सोलापूरचा रोहन तारापूरकर सामनावीर ठरला. स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज म्हणून नांदेड विभागाचा शेख गौसुद्दीन याची निवड झाली. त्यानं 4 सामन्यात तब्बल 190 धावा केल्या, तर 3 सामन्यात 7 बळी घेणाऱ्या सोलापूरच्या सागर कांबळेला उत्कृष्ट गोलंदाजीचा पुरस्कार मिळाला. बक्षीस वितरणासाठी विभाग नियंत्रक अभय देशमुख, अभियंता यशवंत कांतोडे, सुरक्षा अधिकारी भानुदास मदने आणि कामगार अधिकारी संदीप भोसले उपस्थित होते.